नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने महिलांसंदर्भामध्ये खूप महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतला आहे. पीएम उज्ज्वला योजनेचा पुन्हा एकदा विस्तार करण्यात आला आहे. याचा थेट फायदा आपल्या देशातील 25 लाख महिलांना होणार आहे. मित्रांनो, महिलांना आता मोफत LPG gas connection मिळणार आहे. चला या योजनेबद्दल सविस्तर माहिती पाहूया. मित्रांनो, केंद्र सरकार महिलांच्या कल्याणासाठी अनेक योजना राबवते. त्यापैकीच एक अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे पीएम उज्वला योजना. मित्रांनो, या योजनेद्वारे गरीब कुटुंबातील महिलांना मोफत LPG gas connection दिलं जातं. ज्या महिलांना आधी या योजनेचा लाभ घेता आला नव्हता त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. सरकारने आता या योजनेचा विस्तार करून देशभरात आणखी 25 लाख महिलांना मोफत गॅस कनेक्शन देण्याचा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, यामुळे आता तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, आता या ठिकाणी पाहूयात या योजनेतून तुम्हाला काय काय फायदे मिळतील. तर मित्रांनो, पहिला आणि सर्वात मोठा फायदा म्हणजे LPG gas connection घेण्यासाठी लागणारे 2050 रुपये या ठिकाणी सरकार आता देणार आहे. याचा अर्थ तुम्हाला कोणतेही पैसे LPG gas connection घेण्याकरिता या ठिकाणी लागणार नाही. मित्रांनो, याशिवाय तुम्हाला मोफत गॅस कनेक्शन सोबत एक स्टोव्ह म्हणजे शेगडी आणि एक रेग्युलेटर सुद्धा गॅसचे या ठिकाणी मिळणार आहे. आणि या योजनेचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे एकदा कनेक्शन मिळाल्यावर तुम्हाला वर्षाला 3 सिलेंडर मोफत दिले जातील. तर मित्रांनो, आता तुमच्या मनात प्रश्न असेल की या योजनेचा लाभ कसा घ्यायचा? तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. तुम्हाला तुमच्या घरातील महिला सदस्याच्या नावाने ऑनलाईन अर्ज सादर करावा लागणार आहे. तर मित्रांनो, लवकरच आपल्या चॅनलवर मी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा याबाबतचा एक सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ तयार करून पाठवणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि हो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी सुद्धा या ठिकाणी आहेत. त्या कोणकोणत्या अटी आहेत या ठिकाणी आता जाणून घेऊयात. मित्रांनो, या योजनेतून फक्त घरगुती गॅस कनेक्शन दिले जाते, व्यावसायिक गॅस कनेक्शन दिले जात नाही. एका कुटुंबात फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ हा दिला जातो. अर्ज करणारी व्यक्ती महिला असणे या ठिकाणी आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाची अट म्हणजे महिलेच्या नावावर या आधीच गॅस कनेक्शन असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. तर मित्रांनो, हा होता पीएम उज्वला योजनेच्या विस्ताराबद्दल एक छोटासा पण महत्त्वाचा असा अपडेट. मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.